बिनखताची रानावर उगवणारी चवीला अप्रतिम घोळीची भाजी. अशी बारीक बारीक पानांची अशी वेलीसारखी उगवते, नंतर ती मोठी होते, पण ती बारीक असतानाच ती तोडली जाते आणि असं म्हणतात त्याची चव मटणासारखी लागते. म्हणजे याच्यामध्ये चणे किंवा काळे वाटाणे घालून जर आपण उसळ बनवली तर चवीत वाढ होते. काळे वाटाणे घालणार आहोत आपण, त्याच्यासाठी सुके खोबरे, ओले खोबरे, कोथिंबीर, मीठ, हिरवी मिरची, आले लसूण, एक मोठा कांदा, गरम मसाले, दगडफूल, दालचिनी, जायपत्री, दोन लवंग, पाव तुकडा जायफळ, पाच सहा काळी मिरी, नंतर अर्धा अर्धा चमचा धने, बडीशेप आणि जिरे. आणि हे वाटण सगळं आपण छान लालसर रंगापर्यंत परतून घेणार आहे. वाटणातच थोडं मीठ घालणार आहोत, म्हणजे कांदा छान मऊ परतला जातो आणि त्याचा रंग ट्रान्सफर रंग गुलाबी होतो आणि ट्रान्सपरंट होतो कांदा. आता कांदा, लसूण, आले थोडं तेल घालून परतून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात मी उसळ बनवणार आहे त्या भांड्यातच वाटण मी वाटून भाजून घेते, परतून घेते. हिरव्या मिरची एक पोपटीवाली टाकली आहे, चव छान येते अशी चमचमीत. गरम मसाले, मीठ, जाडं मीठ वापरते मी, सुके खोबरे आणि हे छान आता गुलाबी रंगावर परतायचं आहे. ओले खोबरे, कोथिंबीर आणि मिक्सरला मऊ छान असं वाटून घ्यायचं. मालवणी वाटणाचा वेगळा व्हिडिओ मी दाखवला आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक व्हिडिओत मी दाखवते, कारण प्रत्येक पदार्थासाठी फ्रेश वाटण बनवलं जातं. फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा, वाटाणे एक कप घेतलेत भिजवून, एक रात्र फक्त भिजवलेत, मोड नाही काढलेत आणि कुकरमध्ये त्याला तीन शिट्ट्या मारून घेतल्यात. घोळीची भाजी स्वच्छ धुवून घेतले, तिला बारीक चिरून घेणार आहोत आपण. वाटाणे भाजीत तुम्ही फोडणीमध्ये शिजवले तरी चालतील, मी ते मिक्सर कुकरमध्ये सॉरी कुकरमध्ये तीन शिट्ट्या मारून शिजवून घेतलेत. वाटण मिक्सरमध्ये वाटून रेडी आहे. दोन चमचे तेल, राई जिरं फोडणीमध्ये थोडं थोडं घातले, पाव पाव चमचा. कांदा, मालवणी मसाला जाणार आहे ह्याच्यामध्ये.
घोळीची भाजी परतून घ्यायची आपण बारीक चिरलेली तेलामध्ये, चांगली नरम होते ती, चव वाढते त्याची. थोडी बुळबुळीत असते, तेलामध्ये परतल्यामुळे त्याचा तो बुळबुळीतपणा कमी होतो. मालवणी मसाला दीड चमचा. वाटण छान असं ना खमंग असं सगळं तेलात परतून घ्यायचं. हळद पाव चमचा. काळे वाटाणे काळे वाटाणे शिजवलेले आहेत, त्यामुळे जास्त उकळवायची गरज नाही. घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे पाणी घालून घ्या आणि छान रटरटवून उकळून घ्या. का आपली काळे वाटाणे घालून घोळीची भाजी तयार आहे. तुम्ही राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. अप्रतिम अप्रतिम चव, बऱ्याच जणांची आवडती भाजी आहे ही.